माध्यमातून होते. आपल्या जो पंच्याऐंशी टक्के जो समाज आहे, मोठ्या प्रमाणात जो समाज आहे, तो स्वतःचे तो पिचलेला समाज आहे. तो समाज स्वतःच्या व्यथा जो मांडतोय तो मांडतोय या चित्रपटाच्या माध्यमातून मांडतोय. त्यांचं दुःख, त्यांचा राग, त्यांच्या व्यथा या चित्रपटांच्या माध्यमातून मांडतोय. तर हे चित्रपटाच्या सेन्सॉरवर बसलेले साडेतीन टक्के आहेत ते या चित्रपटांनाच नाकारतायत, या चित्रपटांना नाकारतायत. त्यांना नामदेव ढसाळ माहीत नाही असं नाही, नामदेव ढसाळ माहिती आहे, पण त्यांचे विचार माहीत नाही नको आहेत त्यांना, त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचायला नको आहेत त्यांना. यासाठी हे सगळं चाललेला त्यांचा अट्टहास आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की संभाजी ब्रिगेड मार्फत सेन्सॉर बोर्ड, जसं आमच्या रविदादांनी सांगितले, आम्हाला सेन्सॉर बोर्डच आता याच्या पुढे नकोय. भारतातून जवळजवळ दीडशेच्या आत्ता मागच्या एका वर्षभरातल्या आकडेवारी शंभरच्या वर चित्रपट यांनी अडकवलेत, जे समाजाचे प्रश्न मांडतायत, मुस्लिमांचे प्रश्न आहेत, दलितांचे प्रश्न आहेत, आदिवासींचे प्रश्न आहेत, असे जे तळागाळातले प्रश्न आहेत ते त्यांनी अडकवलेत. अशा या सेन्सॉर बोर्डची गरज नाही आणि संभाजी ब्रिगेड या लोकांचा सिनेमा चळवळीला सोबत खांद्याला खांदा लावून आम्ही उभं राहणार आहोत.